हे गल्लोगल्ली फिरत, काही मूर्ख बनत, जाती जातीमध्ये भानगडी लावत, मराठा समाजाला आंदोलनामध्ये एवढं मोठं आंदोलन पेटलं का हो? इतका मोठा मराठा समाज, मोठ्या संख्येनं मराठा समाज जमा होतो, एक दिवसात झालं नाही. तुम्ही या मराठा समाजाला तुम्ही प्रोत्साहित केलं, आरक्षण आम्हीच देऊ. माननीय देवेंद्र फडणवीस म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण, पक्का आरक्षण, टिकणार आरक्षण दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, नाही तर मी राजकारण संन्यास घेईन. घेणार राजकारण संन्यास. मराठा समाजाने कधी असं म्हटलं नव्हतं की तुम्ही राजकारण संन्यास घ्या. तुम्ही सांगितलं त्यांना. छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेस म्हणतात की या मराठा समाजाला मी आरक्षण देऊ, त्यावेळेस त्या मराठा समाजाचा विश्वास बसला की राजा सांगतोय. आणि मग ते रस्त्यावर उतरले. त्यांची मागणी काय गैर आहे? ते संकटमोचक म्हणून घेणारा गिरीश महाजन त्या ठिकाणी गेलेत आणि त्या ठिकाणी त्यांनी लिहून दिलं की तुम्हाला आरक्षण देऊ सगळ्या सोयऱ्यांसहित. त्यांनी नव्हतं मागितलं, ह्यांनी लिहून दिलंय. हे बोलले की आम्ही ओबीसी आपला मराठा समाजाला आरक्षण देऊ, टिकणारं आरक्षण देऊ, सगळ्या सोयऱ्यांसहित देऊ. तुम्ही सांगितलं ना, मग आता द्या, कसं द्यायचं ते तुम्ही ठरवा. अरे माझ्याकडं माननीय शरद पवार साहेबांची सभा होती जळगावला, राजेश भैया टोपे वगैरे सगळ्या जळगावला होता आम्ही. सकाळी आंदोलन चाललं, लाठीचार्ज केला, जळगाववरून सकाळी सारेचे सारे कार्यकर्ते त्या ठिकाणी भेटायला गेले. हा पहिला नेता आहे की त्या ठिकाणी इतक्या लवकर पहिल्यांदा भेटायला गेले. का लाठीचार्ज झाला, किसने किया, क्या हो गया? पहिला माणूस होता सकाळी 4 वाजता जाणारा रोहितदादा पवार, की जळगावून उठल्याने गाडीने तिथे गेले की काय चाललंय, का आंदोलनावर मारुत्यावर लाठीमार करतात, काय अन्याय केलाय, काय केलाय. आमची भूमिका स्पष्टपणे माननीय शरद पवार साहेबांनी आज नाही पूर्वीपासून मांडलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे, ही आमची भूमिका. हे माननीय शरद पवार साहेबांनी वारंवार सांगितले. पण तुम्ही जाती जातीमध्ये भानगडी लावतात, समाजात समाजामध्ये दुरावा निर्माण करतात, महाराष्ट्र अशांत करायला लागलात. या अशांत निवडणूक आल्या तेव्हाच का होतं, तेव्हा ज्यांना का सुचत आहे, गल्लोगल्ली फिरतात म्हणे की सरकार आपल्या दारी. अरे जनता झाली भिकारी आणि तुम्ही सरकार त्या त्या.
काय करता गल्लोगल्ली? सरकार आपल्या दारी, शासन आपल्या दारी. हे मोठे मोठे टेंट लावणार, शेकडो त्याच्यामध्ये खर्च करणार, मंत्री येणार, तंत्री येणार, आणि काय त्याच्यामधला कार्यक्रम काय? उतारा देणार. काय देतात? शेतकऱ्याला 7/12 उतारे आम्ही इतके दिले, संजय गांधी निराधार योजनेनंतर इतका पैसा आम्ही वाटला. अरे तुमचं काम नाही ना माननीय मुख्यमंत्री महोदय, हे तुमचं काम नाही, ते तलाठ्याचं काम आहे, त्या सर्कलचं काम आहे, त्या नायब तहसीलदाराचं काम आहे. याचा अर्थ असा आहे की प्रशासन आता कमजोर झालेलं आहे, प्रशासन काम करत नाही, म्हणून त्या तलाठ्याचे उतारे द्यायला तुम्हाला यावं लागतं. तुमचा प्रशासनावर धाक राहिलेला नाही आहे, प्रशासन नाही आहे, तुम्हाला गल्लोगल्ली फिरून सांगावं लागतं सरकार आपल्या दारी. सरकारी पैसा, सरकारी पेंडॉल, सरकारी गाड्या, सरकारी अधिकारी, अंगणवाडीच्या सेविका, शिक्षिका सारेचे सारे बोलवतात, राजकीय भाषणं करतात. राजकारणासाठी याचा उपाय पहिल्यांदा व्हायला लागलाय. कमी त्यामध्ये महाराष्ट्र अशांत आहे, गृह खाता फेल झालाय. मी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये म्हटलं देवेंद्रजींना, म्हटलं तुमच्यासारखा अपयशी मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये मी पाहिला नाही. म्हटलं होतं की नाही? कशी जीवावर आली होती, खालची वर, नाहीतरी त्यांचं माझं प्रेम अधिक आहे. मग दाखवतात की आमच्याकडे एवढे गुन्हे कमी झाले, एवढे केले. अरे काय गुन्हे कमी होणार, तुम्ही नोंदच करत नाही. FIR नोंद होतं का? तुमच्या तक्रारीची नोंद होते का? पोलीस यंत्रणा बटीक झालेली आहे, पोलीस यंत्रणा लाचार आहे. विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांना पकडणं, ठेवून देणं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं एवढं एकमेव काम आता पोलीस यंत्रणेला राहिलेलं आहे. सत्ताधारी पक्षाचे किती गुंड असले, गुन्हेगार असले तरी त्यांना संरक्षण देण्याचं काम वरपासून खालपर्यंत केलं जात आहे. हा धोका आहे.